नमस्कार. प्रॅक्टिकल विषयांवरील व्हिडिओसाठी प्रसिद्ध असणाऱ्या Marathi Kayda चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे navra bayko आणि police किंवा navra bayko आणि मुलं आणि police. कारण की मे महिन्यामध्ये हा मला प्रॉब्लेम बऱ्याच वेळा फेस करायला लागला. मी जवळपास दहा पंधरा केसेसमध्ये हे फेस करत होतो, सॉल्व करत होतो आणि त्या केसमध्ये प्रत्येक वेळेस मला नवऱ्याचे हक्क, कधी पत्नीचे हक्क, कधी पोलिसांचे कर्तव्य याची जाणीव करून द्यावी लागली. त्यामुळे या विषयावर व्हिडिओ बनवायचं ठरवल्यावर मला सगळ्यात जास्त आनंद होतो की माझा एखादा त्रास वाचेल किंवा तुम्हाला तुमचे अधिकार समजतील आणि तुम्ही तसे वागाल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, आपला चॅनल Marathi Kayda अनेक विषयांवर व्हिडिओ बनवतो आपण. क्रिमिनल असो, पती पत्नी असो, फॅमिली असो, मुलांचा ताबा असो, अनेक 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 विषयांवरील आपले व्हिडिओ असतात. त्यामुळं कुठलेही व्हिडिओ मिस करू नका, कारण तुम्ही अनेक वेळा असं करता की एकच व्हिडिओ पाहता, त्यातला एकच सब्जेक्ट पाहता आणि बाकीचे आपले व्हिडिओ न पाहिल्यामुळे तुम्ही त्याच विषयात त्याच व्हिडिओमध्ये दिलेला सल्ला घेऊन पुढे जाता. त्यामुळे सगळे व्हिडिओ बघणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. ते कसं आहे, मोफत आहे. त्यामुळं सबस्क्राईब करायला चिंगूशी करायची नाही, शेअर करायला तर अजिबात करायची नाही. लक्षात ठेवा, तुमचा चॅनल Marathi Kayda हा तुम्हाला, तुमच्या मित्रांना, फॅमिलीजला नक्कीच फायदादायक ठरेल. त्यामुळे शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं का पुढे जाऊया. तर मित्रांनो, आजचा विषय आहे navra bayko, मुलं आणि police. आता नवरा बायकोच्या केसेसमध्ये पोलिसांना काय काय अधिकार आहेत हे आपण पहिल्यांदा पाहू. तर मित्रांनो, काय होतं की नवरा बायकोच्या केसमध्ये नवरा बायकोची भांडणं होतात आणि बायको कंप्लेंट करायला जाते की मला माझ्या नवऱ्याने मारले किंवा मला माझ्या नवऱ्याने त्रास दिलाय. मग ते police काय करतात, एक प्रॅक्टिकल व्ह्यू घेऊया. मग ते police नवऱ्याला कधी एखादा चांगले police असतात, त्यांचं कर्तव्य काय आहे तर नवऱ्याची बाजू ऐकून घेणं, नवऱ्याला विचारणं की बाबा आला ना फलाना पाटील साहेब, शिंदे साहेब, तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या पत्नीची यावर कंप्लेंट आलेली आहे किंवा या विषयावर तुमच्या पत्नीची आमच्याकडे तक्रार आलेली आहे, मग या विषयावर तुमचं नक्की काय म्हणणं आहे, असं त्या पोलिसांनी काय केलं पाहिजे, विचारलं पाहिजे. परंतु नेमकं याच गोष्टी तिथं होताना दिसत नाहीत. आणि या पाटील इकडे या, शिंदे इकडे या, काय तुम्ही पत्नीला तुमच्या त्रास देता काय, बसा खाली. आणि त्या पतीला अक्षरशः चोरासारखं, मी तर म्हणेन चोर पण पहिल्यांदा चोर नाही जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. मग पतीला तुम्ही चोरासारखी त्या ट्रीटमेंट कशी देता सिद्ध झालेल्या चोरासारखी, बस खाली.
त्याला बसलं बिचारा, आणि बसल्यावर त्याला जास्तीत जास्त टॉर्चर करून त्याला पत्नीला प-, परत घरी घेऊन जायला सांगतात किंवा त्या पत्नीला परत घराबाहेर पाठवायचं नाही असं सांगतात. मग आता समजा त्या पतीला divorce द्यायचा आहे, मारहाण झाली, एकमेकांची कंप्लेंट झाली, एकमेकांविरुद्ध मारहाण झाली, एकमेकांची भांडण झाली, त्याला ह्या पत्नीकडून तलाक पाहिजे, घटस्फोट पाहिजे, divorce पाहिजे. मग त्यांनी काय परत घरी नेऊन ठेवायचं? आणि ते कोण सांगतंय? police. अजिबात नाही. म्हणजे जर तुमच्या पत्नीला तुमच्या पत्नीला तुमच्यासोबत किंवा तुम्हाला त्या पत्नीसोबत राहायचं नाहीये आणि पत्नी police स्टेशनमध्ये जाऊन म्हणते की मला ह्याने घरातनं हाकलतोय आणि घरात न्यायला लावा, तर त्या पोलिसांना अधिकार नाही. लक्षात ठेवा, नवरा बायकोच्या केसमध्ये असे आदेश देण्याचे, फतवे काढण्याचा आदेश त्या पोलिसांना नाही. अनेक वेळा मी बोलताना बोलतो त्यावेळेस मला police म्हणतात की आम्ही माणुसकीने बघत होतो. नो, माणुसकी या विषयात नसते. नवरा बायकोच्या केसेसमध्ये नवऱ्याकडून काय त्रास होतो, बायकोकडून काय त्रास होतो, त्या दोघांनाच माहीत असतो. आता एखाद्या वेळेस नवरा बायकोपैकी कुणीतरी अफेअर केलेलं असतं आणि त्यानंतर ते सापडल्यावर परत ते पुढचा माणूस म्हणत असतो की मी तुझ्याबरोबर राहणार किंवा तुझ्याबरोबर राहणार किंवा असाच राहणार तसाच राहणार. बायको म्हणत असते की मी अफेअर केलं तरी तुझ्याबरोबर राहणार, तुझ्या घरीच राहणार. आणि त्यावेळेस ते बायको त्या police स्टेशनमध्ये जाऊन ती सांगते, मग ते police ते प्रश्न विचारायला सुरुवात करतात, आत्ता तुमचा घटस्फोट झालेला नाही आहे ना, मग तोपर्यंत ती तुमची बायको आहे ना, बाबा तुला एवढा प्रेम आहे पुळका आहे तर तुझ्या घरी ने. कितीही बायको असली काही असली, तुझ्या बायकोने अफेअर केलं तर तू ठेवशील का? असा प्रश्न तुम्ही त्या police महाशयांना विचारा. मग त्यांचं जे उत्तर असेल त्यावर आपण कृती करा, अदरवाईज नाही. तुमच्या अफेअर केलेल्या पत्नीला तिने कंप्लेंट केले म्हणून काय केलं म्हणून तुम्ही तिला बाहेर काढलं म्हणून तिला घरात घेण्याचा अधिकार, घरात घेऊन जा असे सांगण्याचा अधिकार त्या पोलिसांना बिलकुल नाही. मुलांच्या विषयात येऊया. अनेक केसेसमध्ये कधी अफेअर असेल, कधी काय असेल, कधी वाईट सवयी असतील, पतीच्या वाईट सवयी असतील, पत्नीच्या वाईट सवयी असतील, काय असेल, पती खराब असेल, आपण धरून चालू की या पहिल्या केसमध्ये असंही उदाहरण देतो, माहिती परत तुम्ही म्हणाल पत्नीच्याच बाजूने बनवतो, पतीच्याच बाजूने बनवतो. असं धरून चालू की तो पती चांगला नाहीये, खराब आहे, दारू पितो, सगळं करतो, बायकोला हाकलून काढलं, पोराचा ताबा ठेवलाय, एकदम चूक आहे. मी नेहमी सांगतो, पत आर्थिक पत बघणं महत्त्वाचं आहे आणि दुसरं हित बघणं महत्त्वाचं आहे. मग हित कसं बघणार? तो जर दारू पिऊन पडतोय, तो त्याच्या आजी आई वडील सांभाळतायत, तर मग ह्या पत्नीचा, ह्या आईचा नॅचरल गार्डियन म्हणून अधिकार नाही का? जर मग तसं आहे, प्रॉपर तिचाच अधिकार आहे, शंभर टक्के तिचाच अधिकार आहे.
मग त्या केसमध्ये ती पत्नी police station मध्ये जाऊन सांगत असते की बाबा असं असं केले, तर पोलिसांनी तो ताबा घेऊन देता येईल का? जर तो ताबा त्या पतीच्या आईवडिलांकडे असेल तर हो, कारण ते नॅचरल गार्डियन नाहीत. तर मे महिन्यामध्ये हा जो इश्यू मी फेस केला तो पती लोकांनी अनेक वेळा ही मुलांचा ताबा घेतलेला होता. दीड वर्षापासून पाच सहा सात वर्षापर्यंतच्या केसेस मी ह्या चार महिन्यात, ह्या एक दीड महिन्यात सॉल्व्ह केल्या, सात आठ दहा केसेस. मे महिन्यात अनेक वेळा पती पत्नीची भांडणं होतात, मुलांची शाळाला सुट्टी असल्यामुळे असेल बहुधा, आणि या महिन्यात अनेक भांडणं होऊन नोटिसा येतात, अनेक भांडणं होऊन police केसेसमध्ये वाढतात. मग त्या पोलिसांनी सांगितलं की नाही नाही, आम्ही माणुसकी म्हणून सांगतो की त्या मुलाचा ताबा दिला पाहिजे, माणुसकी म्हणून त्यांना ऑर्डर द्यायची पॉवर नाही. तर त्या विषयावर येऊया पहिल्या, की ज्या विषयामध्ये त्या पतीला खाली बसवलेला होता आणि खाली बसवून त्याला चोरासारखी वागणूक दिली होती. आम्ही काय केलं, त्या police station च्या सी सी टी व्हीची नोंद काढली आणि सी सी टी व्ही घेऊन एस पीकडे, आयुक्तांकडे जे काही लागू असेल ते त्यांना तक्रार केली की आम्हाला काल police station मध्ये एका आम्हाला काल police station मध्ये एका साध्या अर्जावर किंवा तक्रारीवर किंवा एन सीवर बोलवण्यात आलं आणि पोलिसांकडून आम्हाला अशी अशी वागणूक करण्यात आली, आरकार बोलण्यात आलं, खाली बसवण्यात आलं. मित्रांनो, आमची तक्रार गेल्यावर आता त्या पोलिसांना खाली बसायची वेळ येते, कारण त्यांना असा आपल्याला खाली बसवायचा अधिकार नाही, कारण की ते शहर आपल्या police station चे आहे, तुम्ही तर तिथं बदलीवर पगारावर आलेला आहे आणि आम्ही टॅक्स भरतो म्हणून तो पगार मिळतो. म्हणून police station वर कुणाचा अधिकार आहे? नागरिकांचा पहिला अधिकार आहे, पगार घेणाऱ्या माणसांचा नाही. ज्यांच्यामुळे पगार मिळतो त्या नागरिकांचा अधिकार आहे. म्हणून navra baykoच्या केसेसमध्ये बायकोला घरात घेण्याचा आदे-, घेण्याचा आदेश देण्याचा पोलिसांना अधिकार आहे का? नाही. मुलांना ताबा द्यायचा, मुलांचा ताबा देण्याचा अधिकार पोलिसांना आहे का? नाही. नवऱ्याने, पतीने म्हणजेच बापाने जर एखाद्या मुलाचा ताबा हिसकावून घेतला असेल, कसा घेतला असेल, काय काय आलाना फलाना घेतला असेल, कारण की त्याला वाटतं की या मुलाचं हित त्याच्याकडे राहण्यात आहे, तर त्याच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल होईल का? नाही. नॅचरल गार्डियन बापावर अपहरणाचा गुन्हा दाखल होत नाही. त्यासाठी फार तर फार कोर्ट, अ, police सांगू शकतं की तुम्ही तुमचा वाद न्यायालयामार्फत मिटवा. पोलिसांना त्याच्यावर कारवाई करायचा, आदेश करायचा कोणताही अधिकार नाही. पोलिसांना तुम्हाला police station मध्ये बोलवून खाली बसवून वारंवार बोलण्याचा अधिकार आहे का? नाही.
म्हणजेच नवरा बायकोच्या केसेसमध्ये पोलिसांना कारवाई करण्याचा अधिकार आहे का? नाही. एन सी केली बायकोने, चारशे अठ्ठ्याण्णव कंप्लेंट केली, चारशे अठ्ठ्याण्णवची कंप्लेंट डायरेक्ट करता येईल का? नाही. चारशे अठ्ठ्याण्णवची केस झाल्यानंतर एन सी झाली म्हणून पोलिसांना तुम्हाला अटक करता येईल का? नाही. नवरा बायकोच्या कुठल्याही केसमध्ये पोलिसांना अटक करता येईल का? नाही. जोपर्यंत एखादा मोठा गुन्हा घडत नाही, काही फार फार वेगळं काही घडत नाही I P C अंतर्गत, जोपर्यंत navra bayko सोडून दुसरं काही घडत नाही तोपर्यंत नाही. त्यामुळे navra bayko आणि मुलांच्या केसेसमध्ये पोलिसांना कोणतेही अधिकार नाहीत. फक्त ते शांतता सुव्यवस्था राहावी म्हणून नोटीस काढू शकतात, एन सीवर प्रतिबंधक कारवाई करू शकतात. त्यांना त्यांचं कर्तव्य करू द्या, परंतु स्वतःचे अधिकार न घालवता. पोलिसांचे अधिकार काय आहेत? जर समजा एखादा गुन्हा घडलेला आहे, मग त्यामध्ये अटक करण्याच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या पाहून अटक करणं किंवा नाही करणं, navra baykoच्या केसेसमध्ये एखाद्याला तंबी देणं, लेखी तंबी देणं, तोंडी तंबी नाही, फोनवरून बोलवता येईल का? होईल. परंतु आपण जर म्हटलं की नोटीस काढा तर नोटीसच काढावं लागेल. त्यामुळं navra baykoच्या केसेसमध्ये तुम्हाला आसरा एकच आहे, तो म्हणजे कोर्टाचा. ओके, त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या पत्नीसोबत राहायचं नाहीये तर तुम्ही सांगू शकता की या पत्नीला मी ठेवणार नाही. न्यायालयाने सांगितलं तर आपण तिची राहण्याची इतरत्र सोय करू शकतो, कारण की एकत्र राहण्यात मला धोका आहे. त्यामुळे तुमच्या घरात नो, तुमचं प्रेझेंटेशन चुकलं तर मग मात्र माझी जबाबदारी नाही. तर अशा असतात navra baykoच्या केसेसमध्ये आपण शांत राहणं आणि प्रॉपर त्याच्यावर वागणं आणि police स्टेशनला सामोरे जाताना शांतपणे सामोरे जाणं. बाकी police स्टेशनला गेल्यावर तुमचे पुरावे कसे गोळा करायचे हे तुम्ही विसरू नका. रेकॉर्डिंग करत राहा. ओके, छोट्या छोट्या स्वरूपात. मग तुम्हाला तुमचे अधिकार कोणीही घालवणार नाही. तुमचे अधिकार मिळवा, मिळवावे लागतात, कोणी येऊन देणार नाही, कारण की तुम्ही पती परमेश्वर आहात, भिकारी नाही. चला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत माझी रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.